आता एक याचा राहील भाषण सौरा साहेब.
आदिवासी आरक्षण आणि आपण बचाव, काय सांगणार? आरक्षण बचाव, आदिवासी बचाव,
आरक्षण बचाव,
आदिवासी बचाव,
आरक्षण बचाव.
आता सगळ्यांनीच वाचण्यासाठी स्वतःच संघर्ष केला पाहिजे. आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या माध्यमातून सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी आणि पासष्ट आदिवासी छोट्या मोठ्या संघटनाचे सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित सभेचे अध्यक्ष विलास तरे, खासदार सावरा साहेब, आमदार भोये साहेब, माजी आमदार बळीराम जाधव साहेब आणि सर्व सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व सन्माननीय व्यासपीठ, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनींनो, खरोखरच मी आणि विलास तरे या ठिकाणी जेव्हा ठरवलं की आपला तीन तारखेला जो मोर्चा झालेला आहे त्यानंतर त्यामध्ये सुद्धा आपण सामील झाला पाहिजे आणि सगळ्या संघटनांनी सुद्धा त्या ठिकाणी सगळे आपण एकत्र झालो होतो. परंतु त्याहीपेक्षा तो एक संदेश सरकारपर्यंत पोहोचला, त्यानंतर सुद्धा हा संदेश सुद्धा सरकारपर्यंत एक मोठ्या विस्तृत स्वरूपामध्ये पोहोचला पाहिजे आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा मोर्चा बंजारा आणि धनगर आरक्षणाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपण काढला. मी विशेष करून माझ्या बंधूंना पण सगळ्यात जास्त माझ्या भगिनींना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. सगळ्यात जास्त या ठिकाणी आमच्या जेवढे आमचे बंधू आहेत तेवढे त्यापेक्षाही आमच्या भगिनी मोठ्या संख्येने आहेत. आणि जेव्हा ज्या समाजातले ज्या महिला जेव्हा घराबाहेर पडतात आणि आदिवासी आदिवासी समाज हा पूर्वीपासून मातृसत्ताक पद्धत आहे, आई हा संपूर्ण कारभार करायची असते, मग वडिलांवरती तिच्या वरदहस्त असायच्या आणि मुलांवरती किंवा मुलींवरती सुद्धा वरदहस्त असायचा. आणि जेव्हा ज्या समाजातील महिला जेव्हा अशा मोर्चामध्ये आणि समाजाच्या संरक्षणासाठी आरक्षणासाठी जेव्हा बाहेर पडतात तेव्हा निश्चितच तो समाज हळूहळू प्रगतीकडे तो नेत असतो, विकासाकडे त्या ठिकाणी समाजाची प्रगती होत असते. बंजारा आरक्षण बंजारा आरक्षण यानी जो हैदराबाद गॅजेट आहे, या हैदराबाद गॅजेट तीन प्रकारचे गॅजेट आहे. मी थोडंसं विस्तृत बोलतो अध्यक्ष महोदय, चालेल ना?
चालेल.
हैदराबाद गॅजेट हे तीन प्रकारचे गॅजेट आहे. एक अठराशे चौऱ्याऐंशीचा गॅजेट आहे, दुसरा आहे एकोणावीसशे नऊचा सॉरी एकोणावीसशे नऊचा गॅजेट आहे, तिसरा गॅजेट आहे तो एकोणावीसशे एकवीसचा गॅजेट आहे. आणि अठराशे चौऱ्याऐंशीच्या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटरमध्ये, हे मी का सांगतो की आपल्याला सुद्धा कल्पना व्हावी, हैदराबाद गॅजेटरमध्ये दोनशे एक्क्याण्णव पेजवरती त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की हे राजपूत वंशाचे म्हणजे त्या ठिकाणी राजस्थानमधनं या ठिकाणी आलेले आणि ते स्वतःला ब्राह्मण समजतात. आणि ज्या ज्या ठिकाणी मोठ्या मोगलांच्या लढाया व्हायच्या त्या त्या ठिकाणी त्या लढायांमध्ये हे या ठिकाणी ते धान्य वाहून नेत होते. आणि म्हणून त्यांचा अठराशे चौऱ्याऐंशीच्या, अरे या जरा आवाज करू नका रे, अठराशे चौऱ्याऐंशीच्या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या ट्राईब असा कुठेही उल्लेख नाही, आदिवासी म्हणून उल्लेख नाही, त्यांचा उल्लेख अन भटक्या विमुक्त म्हणून असा उल्लेख आहे. आणि म्हणून त्यावेळचे वसंतराव नाईक साहेब, त्यावेळचे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक साहेब, आणि त्यांना साडेतीन टक्के आरक्षण दिलेलं आहे. आणि हे साडेतीन टक्के आरक्षण देत असताना सुद्धा या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या साडेसात साडेसात टक्क्यावरती सुद्धा त्या ठिकाणी ते मागणी करू पाहत आहेत. एकोणावीसशे एक एक एकोणावीसशे नऊच्या गॅजेटमध्ये त्यांना स्पष्टपणे मराठा कुणबी अशा प्रकारे त्याचा उल्लेख आहे तसं. आणि एकोणावीसशे एकवीसच्या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी <clears throat> Kunbi Kunbi Maratha, त्याचबरोबर अनुसूच अनुसूचित जात म्हणजे त्या ठिकाणी त्यांना एस सी कॅटेगरीमध्ये कर्नाटकमध्ये त्यांना आरक्षण दिलेलं आहे, उत्तर प्रदेशमध्ये त्यांना एस सीमध्ये त्यांना आरक्षण दिलेलं आहे, राजस्थानमध्ये त्यांना एस सीमध्ये आरक्षण दिलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर आंदोलन करणं, उपोषण करणं, सरकारवरती दबाव आणणं. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी अशा प्रकारे समस्त आदिवासी बांधवांचा मोर्चा त्या ठिकाणी काढून हा निषेध व्यक्त केला जातो आहे. धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी आपल्याला कल्पना आहे की सगळ्या आदिवासी आमदारांनी सुद्धा विधानसभेमध्ये, आम्ही लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये चोवीस इथल्या आमदारांनी त्या ठिकाणी आवाज उठवला, लोकसभेमध्ये त्या ठिकाणी अनेक सगळ्या पक्षातल्या खासदारांनी, महाराष्ट्रातले जेवढे पक्ष आहेत तेवढ्या पक्षातले जे पक्ष म्हणजे आपले खासदार असतील सगळ्यांनी त्या ठिकाणी धनगरांना आदिवासींमध्ये समावेश करा.